आला. म्हणून संत तुम्हाला मला काय देतात? फक्त समज देतात. काय देतात? समज. विठेवरी ज्याची पाऊले समान, असा जो सम आहे, विषम धून सांडिले, विषम धून सांडी, विषमता घालवता आणि समता निर्माण कर. निर्माण म्हणजे काय? जी समता आहे या विश्वामध्ये ती फक्त तुमच्या बुद्धीमध्ये ते त्याची धारणा, भावना निर्माण करा, त्याची दृष्टी निर्माण करा, ते ज्ञान तुम्हाला देतात. आणि म्हणून या ठिकाणी जो सर्वत्र सदा सम, तेथ विभाग अधम आणि उत्तम हे मतिवंशे संभ्रम विवंचन. ज्यांच्या मतीमध्ये प्रॉब्लेम आहे, गडबड आहे, त्याला ते सर्वत्र सदा सम असलेलं तत्व समजत नाही. सम असलेली तत्व ज्याला समजत नाही ते समज या ग्रंथाद्वारे प्राप्त होत. आणि मग सर्वत्र जो कोण आहे ते सत्तत्व आहे, ते अगोदरही आहे, मध्येही आहे, नंतरही आहे. आता तुम्हाला सगळ्यांना थोडस विचार करणार, विचार काय करायचं, टेन्शन घेऊ नका. दागिना तयार करायच्या अगोदर कोण होतं? दागिना झाल्यावर कोण आहे? आणि दागिना मोडल्यावर कोण आहे? मग सोन्यामध्ये काय बदल झाला का हो? नाही. दागिना झाल्यावर काय बदल झाला का हो? नाही. दागिना मोडल्यावर काय बदल झाला का हो? नाही. म्हणजे सोन्यात काही बदल होत मग आहे ना, लक्ष आहे ना तुमचं? विषय अवघड आहे का सांगतोय? खरंच अवघड आहे, बुद्धीचा विषय आहे, झेपत नाही. पण तुम्हाला हे केल्याशिवाय पर्याय पण नाही, दुसरा आता पर्याय नाही. हे परीक्षेला बसलोय, आता हे पेपर सोडवल्याशिवाय पर्याय नाही. मनुष्य जन्माला आलोय, भगवंतानी हा पेपर दिलाय, पेपर देऊन आता या प्रश्नाचं उत्तर शोधल्याशिवाय दुसरा मार्ग नाही. त्यामुळे तुम्हाला आता थोडस तलवारीला तुमच्या धार लावावीच लागणार. या कानसीला, या कानसीला संतरूपी हे कान संतरूपी ह्या हात या का हत्याराला हे पाजळावंच लागणार. बुद्धिरूपी अंतःकरण रूपी हत्यार या संतरूपी कानसीवर घासावंच लागणार. धार चांगली लागली पाहिजे. हा, म्हणून सोनं कधीही अलंकार झालंच नव्हतं. सोनं कधी अलंकार झालं? आता आपल्या गळ्यात वेगवेगळे दागिने आहेत, त्यांना विचारलं तर तुला मोहनमाळ म्हणतात का, तुला बिलवर म्हणतात का, तुला पाटल्या म्हणतात का, असं विचारल्यावर सोनं काय म्हणत? मला हे काय बाबा माहित नाही, मी सोनच आहे. मग बिलवर, पाटल्या, कर्ण फुलं, पैंजण, बांगड्या हे कुठं आहेत म्हणायचं? हे जे काही आकार आपण आता घातल्या हे कुठं आहेत? हे आपण म्हणतो की नाही, याला सोनं म्हणायचं, याला कर्ण याला कर्णफुले म्हणायची, बांगड्या म्हणायचं, नेकलेस म्हणायचं, ब्रेसलेट म्हणायचं, हे कुठं आहे? हा हा डोक्यात. डोक्यात म्हणजे काय, तर त्या सोन्याची दृष्टी नाही, तर त्या सोन्यावर भासणाऱ्या नामरूपाच्या अलंकाराची दृष्टी आम्हाला आहे. सोनं आमचं विसरतंय आणि त्या सोन्यावर जे नाम आणि रूप आहे तिकडं आम्ही पसरतोय. विसरतय, घसरतय आणि पसरतय. आता पसरल्याकडं परत काय करायचं आहे, जे विसरलंय तिकडे यायचं आहे. सोनं विसरून बांगडी पाटली आहेत का हो? सोन्याशिवाय बांगडी पाटली आहेत का? नाही. सोन्याशिवाय अलंकार आहे का? नाही. जसं सोन्याशिवाय कुठलाही अलंकार प्रतीला तयार होत नाही, अलंकार सोन्याला सोडून राहत. वर बसा, वर बसा की अकरा, वर बसा, बसा की. नाही म्हणजे काय होते, तुमचं पायाकडे लक्ष जाते, तिथे बसा तुम्ही. जसा मी सांगतो म्हणून बसा, वर बसा, डिस्टर्ब होते ना. मी काय म्हणतोय, माझ्यासाठी बसा, वर बसा, माझ्यासाठी बसा, पायाला कशाला त्रास देता? आपल्याला ऐकायचं आहे, खाली बसून बी तेच ऐकायला येते, वर बसलं तरी तेच ऐकायला येते. ऐकलं म्हणजे झालं, ऐकणं म्हणजे झालं. आता लक्ष आहे ना तुमचं? मग हे आता आता लक्षात काय ठेवायचं? अलंकार जे नामरूप आहेत, मग ती कर्णफुलं असतील, ते बांगड्या असतील, ते मोहनमाळ असेल, हे खरं आहे का कल्पना आहे? हे खरं आहे का कल्पना आहे? कल्पना आहे. आणि खरं काय आहे? सोनं आहे. हा, तसं हे जगत आहे ना, हे जगत ही फक्त आमची कल्पना आहे, हे भास आहे. मग जसं अलंकाराचं अस्तित्वात येण्याला सोनं कारण आहे, लक्ष ठेवा, तसं या दृश्याच्या खाली म्हणजे अलंकाराच्या मुळाशी, त्या अलंकाराच्या मुळाशी सोनं आहे आणि या जगतरूपी अलंकाराच्या मुळाशी आमचा भगवंत अस्ति भाती प्रिय रूपानं आहे. म्हणजे काय? परत सारखं तेच सारखं विचारायचं, म्हणजे काय? आता सांगतो त्याला काय म्हणायचं. हा बरोबर आहे, बोला, काय चिंता करू नका. त्याला काय म्हणायचं? अंगठी. अंगठी कुणामुळं आहे? हा, सो सोन्यामुळं अंगठी आहे. म्हणजे अंगठीच्या निर्माण होण्यामाग कोण आहे? सोनं आहे. त्याला म्हणायचं अंगठीचा आहेपणा सोन्यामुळं आहे. तस जगताच आहे पण जगदीश्वरामुळं आहे. सोनं नसतं तर अंगठी नाही, तस भगवंत नसता तर जगताच आहे पण नाही. हा ना? हा बरोबर. गुरुजींना विचारून घेतो. म्हणजे आता हे झालं. आता परत मी आहे, आता अंगठी आहे, आता इकडे यायचं. ही अंगठी कुणामुळं आहे? ही अंगठी कुणामुळं आहे? तर आतल्या सोन्यामुळं आहे. आत सोनं नसतं तर अंगठी तयार झाली नसती. तसं आत जर जो आहे आहे म्हणणारा, तुमच्यात म्हणतोय ना मी आहे, मी आहे, तुम्ही काय म्हणता महाराज? मी आहेच म्हणता ना? विठ्ठलराव तुम्ही काय म्हणता? मी आहे. म्हणजे ज्याच्या आहेपणामुळं अंगठीच आहे पण आहे, ते सत्य आहे.
म्हणजे त्याचा सत्यपणा अंगठीमध्ये आलेला आहे, सोन्याचा सत्यपणा अंगठीमध्ये आलेला आहे, म्हणून अंगठी रूपानं सोनच सत्य आहे. लक्षात आलं का? अजून खूप समजून सांगू? आता याच्या पुढे नाही समजून सांगताय, त्याच्या पुढे आता काय नाही, आता नाही. म्हणजे ह्या सोन्याचं आहे. आता ही काय म्हणायला लागली, या दोघ जण आहेत, एक म्हणायला लागली मी अंगठी आहे, आणि तिथंच एक जण म्हणायला लागलाय मी सोनं आहे. आता तुम्ही कुणाच्या पार्टीत आहे सांगा. हा, आत्ता जमलं बघा. एक म्हणायला लागली मी अंगठी आहे आणि एक म्हणायला लागलंय मी सोनं आहे. आता विचार करायचा, सोनं नाही तर अंगठी, आणि अंगठी जरी झाली तरी अंगठी नाही सोनच आहे. हा, अंगठी नाही सो. तस आता जगत जरी दिसलं तरी म्हणायचं जगत कसं म्हणायचं दिसतंय सगळं. अरे पण कुणामुळे दिसतंय? जसं अंगठी दिसण्याला सोनं कारण आहे, तसं जगताचं दिसण्याला असण्याला कोणतरी कारण आहे ना. आणि असा जो आहे तो अधिष्ठान अस्थि रूपानं आमचा भगवान गोपाल कृष्णच आहे. तोच सच्चिदानंद रूपानं आहे, तोच आमचा जगत कारणामध्ये जगत कार्यामध्ये आहे, आणि तोच आमचा यशोदेचा बाळ होऊन आलेला आहे. किती किती सुंदर आहे माहिती आहे. बुद्धी अशी अं, काय म्हणतात, बुद्धीचा कस लागतो. म्हणून भागवत जसं सोन्याचा कस अग्नीमध्ये लागतो, शूराचा कस रणांगणामध्ये लागतो, आणि घरात या गृहिणीचा कस संसार करण्यामध्ये लागतो. घरामध्ये पत्नी आणली नुसती लग्न करून तर तेवढ्यापुरता आनंद होतो, पण नंतर पत्नीचा कस लागायला लागतो. तुम्हाला आता माहितीये, मुलांना सांभाळताना नवऱ्याची नवऱ्याचा एक तरा, नवरा एक तराच आहे, सगळ्यांना पटते, आमच्या बायकोला तर पटतंय लगेच.
तुम्हाला सगळ्यांना जर विचारलं काय होतंय, तुमचा नवरा तरा आहे का खरा आहे? हा बघा सगळ्या सांगतात हे तरा आहे, हे गिरायक खरं नाही, हे कधी काय ह्याच्या डोक्यात होईल. आकाराम घरी आल्या विचारणार आहे हे तरा आहे का खरा आहे? बरोबर आहे ना? ह्यांची मी तरा बघितली असेल की तुम्ही. हे ही तरा आहे आणि आत एक खरा आहे. हा नखरा आहे आणि आत एक खरा आहे. ह्यो वरचा सगळा ही अंगठी नखरा आहे, हे अलंकार नखरे आहेत आणि सोनं खरं आहे. आम्ही खऱ्याच्या नादाला लागत नाही, नखऱ्याच्या नादाला लागतो. न खरा तोची नखरा, म्हणजे नखऱ्यामध्ये खरा बघणे ह्याला म्हणायचं ज्ञान, आणि खऱ्यामध्ये नखरा बघणं ह्याला म्हणायचं अज्ञान. हे कुठल्या यातलं? हे आमचं, आमचे दादा महाराज मनमाडकर म्हणायचे, न खरा तो नखरा, न खरा तो नखरा. आणि आमचं सगळं जीवन नखरच आहे, खरं नाही. म्हणून आपला विषय चालला होता की सोन्याचं आहे पण तेच अंगठीचं आहे पण आहे. आता प्रश्न पुढचा, आता हे सगळं तुम्हाला सांभाळायलाच लागणार. अंगठी नाही समजा, अंगठी गेली, कोण आहे मग? म्हणजे अंगठी जरी गेली तरी सोन्याला काहीही अडचण नाही, सोन्याचा नाश होत नाही. पण सोनं नसलं तर अंगठीला कुठंही सत्ता नाही. म्हणजे ज्याच्या सत्तेमध्ये अंगठीची प्रतीती होते आणि अंगठीची प्रतीती ही भासमान खोटी आहे. ज्याच्या प्रतीतीमध्ये, ज्याच्या सत्तेमध्ये अंगठी फक्त आम्हाला भासते. काय होते? भासते. आता काय होते? आता बघा, हे सोनं आहे, एक अंगठी आहे. मग मी तुम्हाला परवा बोललो, माझं मला सोनं द्या, तुमची तुम्हाला अंगठी घेऊन जावा.
मग काय होईल? काय नाही, तुमच्या हाताला काय लागणार नाही. कारण का? सोनं सत्य आहे आणि अंगठी भासमान आहे. सोनं काय आहे? सत्य आहे आणि अंगठी भासमान आहे. कुठं भासते हो अंगठी? सोन्याच्या ठिकाणी भासते का माझ्या अंतःकरणात भासत्या? जरा आणि परत डोक्याला त्रास असू द्या. एकच लक्षात ठेवा, सोनं सत्य आहे आणि अंगठी नामरूप ही मिथ्या आहे. सोन्याच्या असण्यामुळं अंगठीला सत्ता आहे, सोन्याच्या दिसण्यामुळं अंगठीचं दिसणं आहे आणि सोन्याच्या आनंदामुळं अंगठीत आनंद आहे. म्हणजे अंगठीचं दिसणं, अंगठीचं असणं आणि अंगठीचा आनंद खरा नाही, तर सोन्याचंच असणं, सोन्याचंच दिसणं आणि सोन्याचाच आनंद खरा आहे. अशा खऱ्या स्वरूपाला म्हणतात सत्यम परम धीमही. मी त्या सत्य स्वरूपाचं ध्यान करतो, त्या सत्य स्वरूपाचं मी ध्यान करतो ज्याच्यामुळं या विश्वाला सत्ता आहे, या जगताला सत्ता आहे, या माझ्या दिसण्याला सत्ता आहे, माझ्या ना सर्व नामरूपाला त्याची सत्ता अंतर्बाह्य व्याप्त आहे. म्हणजे माझं जसं अंगठीचं असणं सोन्याशिवाय नाही, तसं हे माझं तुमचं सगळ्यांचं जे असणं आहे ना, ते आपलं नाही आहे, त्याचं असणं आहे. तो तत्वाचं, आतल्या ज्ञानरूप तत्वाचं असणं आहे, दिसणं आहे, भासणं आहे आणि त्याचंच प्रियत्व आहे. माझ्या अंतःकरणामध्ये जो मी आहे, मी आहे, मी आहे असं रात्रंदिवस जे स्फुरण आहे, तुम्हाला वाटतंय ना मी आहे असं वाटतंय का नाही? कधी वाटते? काल पण वाटते, झोपल्यावर पण आहे वाटते आणि उठल्यावर पण आहे असं वाटते का नाही असं वाटते? म्हणजे तिन्ही काळामध्ये मी आहे असं वाटते का नाही असं वाटते? बाबा तुम्ही आहे का नाही? आहे ना. मग हे आहे जे आहे हे तुमचं कधी निर्माण झालं म्हणायचं? हे मी आहे असं वाटतंय हे कधी मधीच निर्माण झाले का पहिल्यापासून आहे? अहो जन्मलेल्यापासनं मी आहेच असं वाटतंय. मग तुम्ही कुठे गेलाय आणि तुम्ही कुठे जाणार बी नाही.
अंगठी जाईल सोनं जात नाही, तसा आतला जो मी आहे म्हणतोय ना, एरवी सर्वांच्या हृदय देशी मी अमुका आहे ऐशी बुद्धी स्फुरे अर्निशी, ती वस्तू मी गा, ज्याच्या मी ज्या शुद्ध मी मुळे मी अमका मी तमका असं जे वाटायला लागते आम्हाला, तो शुद्ध मी जो आहे तो आत त्या भगवंताचं त्या परमात्म्याचं ते स्वरूप आहे आणि त्याचं आपल्याला ध्यान करायचं. त्याच्यामुळं जगताची उत्पत्ती होते, अलंकाराची उत्पत्ती सोन्यामुळे होते, तसं जगताच्या उत्पत्तीला, स्थितीला आणि लयाला तोच एक सच्चिदानंद रूपानं असलेला भगवंतच त्याच्यामध्ये अंतर्बाह्य व्याप्त आहे. वेदांतामधले आमचे मार्गदर्शक या ठिकाणी असल्यामुळं थोडस त्या संदर्भामध्ये बोलावं लागतं. आणि तेच काय आहे, एक काकांना सुद्धा आपल्या मान्य आहे, संतांना ते मान्य आहे. आणि ते काय म्हणतात की जसं दोरीवर साप दिसला, काय दिसला? दोरीवर साप दिसला. आता तुम्ही रस्त्याने जाताना बऱ्याच वेळा वाटत असेल काहीतरी पडलेलं आहे आणि काय दिसतंय मग? साप दिसतोय. मग साप आहे का हो? नाही. मग दिसला नाही का हो? मग दिसलेलं खरं आहे का हो? मग खरं नाही तरी का दिसलं मग? तर त्या अंधुक प्रकाशामध्ये आम्हाला दोरीचं ज्ञान झालं नाही, त्याची विस्मृती झाली. दोरीला म्हणायचं अधिष्ठान. दोरीला काय म्हणायचं? मोठ्यानं म्हणा, झोपशीला तुम्ही. दोरीला काय म्हणायचं? अधिष्ठान. आणि सापाला काय म्हणायचं? आद्यस्थ. काय म्हणायचं? दोरीला काय म्हणायचं? अधिष्ठान. सापाला काय म्हणायचं? आद्यस्थ. आता दोरी नाही आणि साप दिसला, दोरी नाही आणि साप दिसेल का? दोरी पडलेली नाही, साप दिसेल का? दिसणार नाही. तसं ब्रह्म नाही तर जगत दिसत नाही. ब्रह्म भगवंत सोनं, सोनं नाही अलंकार दिसत नाही, भासत नाही, आवडत नाही. सोनच नाही अलंकार निर्माण होत नाही आणि आवडणार नाही. तसं ब्रह्म म्हणजे सत्य जे त्रिकालाबाधित आहे ते जर नसलं तर हे जगत निर्माण होत नाही, राहत नाही आणि ते आवडत पण नाही, आवडू शकत नाही.
तसं होत नाही. दोरी शिवाय जसं सर्प नाही, सर्पाला अस्तित्व नाही, सर्पाची प्रतीती नाही, तर अधिष्ठानाशिवाय सर्पाची जशी प्रतीती येत नाही तशी भगवंताच्या अधिष्ठानाशिवाय जगताची प्रतीती भासमानता होत नाही. असं जे सत्य आहे त्याला संत म्हणतात सत्य तू सत्य तू सत्य तू विठ्ठला कागा डावला हा जगदा भास. हे जगत नाही, जगताचा फक्त भास आहे. काय आहे? नाही लक्षात आलं, येणार नाही, एवढं नाही, सोपं नाही. हे तुम्ही ऐकलं आणि हे एका प्रवचनाचं काम नाही. आम्ही आता अण्णांनी चांगदेव पासष्टी झाली, अमृतानुभव झाला, दशोपनिषद झालं, अजून सुद्धा भासतंय आम्हाला. नुसतं भासत नाही, भासतंय बी. हा भासतंय, तिळपापड होतोय. आणि नंतर कधीतरी दोन तासानं मग शांत झाल्या म्हणते, अरे आपण फसलो की. एवढं सो खरं तुम्हाला सांगतो, तुम्हाला जर अलंकार खोटे वाटत असते तर मग गिरायक तुडुंब भरले की दुकान, ठीक आहे, सोनं घ्यायला जात्यात. मी तर म्हणतोय एक वेळ सोनं घेऊन आलं तर चालेल, पण एका ग्रॅमला तीन हजार रुपये मजुरी आहे. किती? जेवढं नक्षी जास्त तेवढी मजुरी जास्त. मग तीन हजार रुपये एका ग्रॅमला, मग दहा ग्रॅमला किती झाले? तीस हजार. मग सोनं समजा सोनं एक लाख रुपये आहे, सोनं एक लाख आहे ना, मग आता दहा ग्रॅमचा जर दागिना केला तर केवढ्याला पडलं म्हणायचं? हा, एक लाख तीस हजार. आता एक लाख तीस हजाराचं सोनं घेऊन एक वर्षानं गेला कुठं? त्याच दुकानात. मग किती पैसे येणार? हा ताई किती? एक लाख तीस हजार दिले आणि एक वर्षानं गेला, पैसे किती आले? एक लाख. असू दे की एक लाख धरूया हो, मुदलाला मुद्दल हो. मग किती गेलं म्हणायचं? तीस. कशामुळे गेलं?
कशामुळे गेलं पैसे? सोन्यामुळे गेलं का अलंकारामुळे गेलं? सोन्यात बुद्धी असती तर मुद्दल शाबूत राहिला असता एक लाख तीस हजार, कारण एक लाख तीस हजाराचं सोनं आला असतं. पण बुद्धी गेली नामरूपामध्ये, त्याच्यात आम्ही नामरूपामध्ये आम्ही आनंद शोधला, त्यामुळं जाण्या येण्याच्या वाटखर्ची सहित पन्नास हजाराचा तोटा झाला. आता काय झालं, एक लाख तीस हजाराचं घटून झालं एक लाख, एक लाख तीस हजार गेले ना. आता नवरा म्हणला आता मी तुला काय एक लाख तीस हजार देणार नाही, आता तुला एक लाखच. मग एक लाखाचं परत अलंकार केले, मग किती झालं परत, किती झालं सोनं? सत्तर हजाराचं. मग एक वर्षानं परत गेलं, मग किती रुपयाचं सोनं आलं? पन्नास हजाराचं.